एक दिवस असा चमत्कार घडल तर लक्ष्मी आपल्या पायानं चालत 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 या घरामध्ये येईल.
ए गोदा मावशे,
कोण आहे?
ए गोदा मावशे, हे बघ माझं पातळ जरीचं फाडून फाडून चिंध्या केल्यात. आता भरून दे ना तर बोंब मारीन बघ.
काय भाऊ मारी, एवढं तेवढं फाटलं जायला गावाला किरकिर करायची सवयच लागलेली. दाखव मला कुठे फाटलं ते, दाखव. आहे का फाटलं? आहे एक भाऊ त्याचं काय आहे, मला वाटतं चुकून डबल भट्टीत गेला असावं
हे काय दिसत नाही बाई?
हम्म हम्म
म्हणून फाटलं. बो मारायचं काय कारण आहे? हे तुला पातळ फाटलं ना, तुला नवा कोरा शाल लावून देतो याच्या बदल्यात.
वय
मुडद्या आता कुठून आणून देतोस तू ते?
कुठून म्हणजे गावात माझी पत नाही काय? सगळी दुकानं पेटली काय? सांगते मला, तू काय भेऊ नको, बोंब मारायची नाही. हा, फाटलं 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 गे फाट
तूच फाडला असेल आणि माझ्या पोराचं नाव घेते.
मी बरं फाडीन आणि नुसतं पातळच फाडतय, धोत्र का फाडत नाही?
अगं ते पातळ म्हणून फाटलं, धोतर कसं फाटल? जाड असतं का नाही?
गामला नेसा बशालू ना बाय.